रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासुर स्टेशन, संगमनेर व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 5 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 929 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे एक लॉट 3267 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आज 513 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3233 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 837 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2950 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3181 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 270 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2975 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3131 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर वणी येथे सरासरी कांदा 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3232 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदा 2885 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3070 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे सरासरी कांदा 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3109 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3270 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3025 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3052 रुपये क्विंटलपर्यंत विकला. डोंगरगाव येथे सरासरी कांदा 2799 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2930 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोर्डार येथे सरासरी कांदा 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3110 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासुर स्टेशन येथे आज 411 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3215 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर संगमनेर येथे 7296 कांदा गोण्यांची आवक आली होती. गोळा मालाचे काही लॉट 3201 ते 3333 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1600 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. इंदोर मंडी येथे ॲव्हरेज मोठे साईज कांदे 2200 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर काही लॉट 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदा विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.